नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज एक मी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. बघू शकता तुम्ही, हे असे कपडे घेतले आहेत मी.
स्टायलिश हेअर बँड म्हणू शकता तुम्ही.
आजकाल खूप फॅशन चालली आहे याची. त्यासाठी मी तेवीस इंच लांबीचा कपडा घेतला आहे आणि अडीच इंच रुंदी या प्रकारे कपडा कट करून घेतला आहे मी. आजकाल खूप फॅशन चालली आहे याची, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. अजून एक स्क्वेअर असा कपडा घेतला आहे, तेरा बाय तेराचा, तेरा इंच असा. आता तो असा फोल्ड करून घ्यायचा आणि साईडनं शिलाई मारून घ्यायची. उलट्या साईडनं कपड्याची शिलाई मारून घ्यायची, कारण तो कपडा परतून घ्यायचा आहे आपल्याला. तेवढ्याशा बाजूतनं आपल्याला तो कपडा परतून घ्यायचा आहे. हे पण तसंच करायचं, उलट्या साईडनं शिलाई मारून घ्यायची, कारण तो आपण परतणार आहे. आता इथं मी शिलाई मारून घेतली आहे. यामध्ये रबर बँड कसा घालायचा बघा. आधी ती नाडी परतून घेऊया आपण. ही अशी मी परतून घेतली अगोदर. तुम्ही सुईचा वापर करू शकता किंवा पिन असते ती सेफ्टी पिन, तिचा पण वापर करून ते परतून घेऊ शकता. आणि हा ब्लाऊज पीसचा उरलेला थोडासा कपडा होता, त्याच कपड्यातून मी बनवत आहे. इथं पण ब्लाऊज पीसचाच वापर केला आहे. घरात जे अवेलेबल आहे त्याचाच इथं वापर केला आहे. हे असं परतून घेतलं बघा. आता त्याच्यामध्ये बो पण मी म्हणजे वेणीतलं माझ्याकडे घरात होतं त्याचाच यूज करत आहे. त्याच्यामध्ये कसं घालायचं ते बघा. मी शिलाई मशीनच्या सुईमध्ये अडकून घेतलंय, ते व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही त्याप्रमाणे. आणि एका साईडला सुईनं धागा घालून घेतला आहे, म्हणजे गाठ घालून घेतली आहे. आणि मग त्याच्यामधनं परतायला इझी होतंय बघा, कारण इलॅस्टिक एका साईडनं ओढली तर दुसऱ्या साईडनं बाहेर पडू शकते, त्यासाठी हे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि मशीनच्या सुईमध्ये घातल्याने हे असं सरकायला पण इझी होते बघा. तसं तुम्ही सुईमध्ये घालून घेतला तर.
हे पूर्ण इलॅस्टिक आपण साईडला काढून घेतले आहे. आता तिथं तुम्ही शिलाई पण मारू शकता किंवा गाठ पण मारू शकता. मी इथं गाठ मारून घेत आहे. गाठ मारून ते जॉईन करून घ्यायचं. हे असं सुईनं हातानंच मी शिवून घेते. हे असं त्याच्यामध्ये जॉईन करून घ्यायचं, कारण शिलाई मशीनवर होत नाही ते, त्यामुळे मी हातानंच स्टिच करून घेतलं बघा. हा बो आता तयार आहे. आता आपण स्क्वेअर कपडा कातरून घेतला होता त्याचा इथं बघूया. इथं मी शिलाई मारून घेतली आहे, एवढा जागा सोडून त्याच्यामधून ते परतून घ्यायचं. हे असं परतून झाल्यानंतर त्याचे कोपरे पण छान परतून घ्यायचे बघा, हे अशा प्रकारे. आणि जिथं जागा उरलेला आहे तिथं पण शिलाई मारून घ्यायची. आता हे परतून घेतल्यानंतर ज्या उरलेल्या जाग्यामध्ये शिलाई मारून घेते बघा मी. आता शिलाई मारून घेतली आहे मी. आता तिथं सुई आणि दोऱ्यानं हाताने शिवून घ्यायचं. व्हिडिओत बघू शकता तुम्ही, तिथं साईडला मी गाठ मारून घेतली आणि हे असं हातानं शिवून घ्यायचं. मशीनवरती नाही तर हातानं शिवून घ्यायला लागतं. इथं स्ट्रेट त्या कोपऱ्याने सरळ इकडं शिवून घ्यायचं. आता खूप ट्रेंड चालले आहे इथं, कुठं पण बघशीला तिथं हे असं स्टायलिश बो आहेत, त्यामुळे मी घरीच बनवले बघा. हे असं पूर्ण शिवून घ्यायचं आणि तो दोरा आता ओढून घ्यायचा, त्यामुळे हे असं निरी होते बघा छान. आणि त्याला दोऱ्यानंच हे असं फिट करून शिवून घ्यायचं तिथं. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, याप्रमाणे सुई आणि दोऱ्यानं शिवून घ्यायचं. आता याला आपण तो हेअरबँड तयार केला आहे त्याला जॉईन करून घ्यायचं. मी इथं ब्लाऊज पीसचा वापर केला आहे, तुम्ही प्रिंटेड कुठलाही कपडा घेऊ शकता. हा इथं हेअरबँड जॉईन करून घ्यायचा बघा. यासाठी मग छोटीशी मी पट्टी तयार करून घेतली होती आणि त्याच्यावरती ठेवून घेतली आणि मग दोन्हीमध्ये अडकून मी बॅक साईडनं शिवून घेतली त्याच्या या अशा प्रकारे. तिथं पण सुई आणि दोऱ्याचाच वापर केला आहे मी.
हे अशा प्रकारे हा एक इलॅस्टिक हेअरबँड म्हणू शकता तुम्ही किंवा स्टायलिश हेअरबँड तयार आहे. आजकाल खूप फॅशन चालली आहे याची. हा असा हेअरबँड तयार आहे बघा, म्हणजे स्टायलिश बो म्हणू शकता तुम्ही. याच प्रकारे अजून एक स्टायलिश हेअरबँड किंवा हातामध्ये सुद्धा यूज करू शकता असं दाखवते बघा. त्यासाठी मी हा असा कपडा घेतला आहे इथं. हा चार इंच रुंदीला आणि लांबीला सव्वीस इंच किंवा सत्तावीस घेऊ शकता, याप्रमाणे घेतला आहे. आता तो पण उलट्या साईडनं शिलाई मारून घ्यायची आणि नंतर परतून घ्यायचं. हा जरा मी मोठा कपडा घेतला आहे. आता इथं मी शिलाई मारून घेऊन परतून घेत आहे बा. आता हा कपडा आपण मोठा घेतल्याने हा इझिली परतू शकते. याच्यात पण मी माझ्याकडे जुना हेअरबँड होता म्हणजे बो होता, त्याचाच इथं उपयोग करणार आहे. तुम्ही इथं लहान इलॅस्टिक मिळते ती, तिचाही वापर करू शकता. ती कट करून घ्यायची आणि या प्रकारे मी त्यामधून काढून घेत आहे बघा. मी याच्या अगोदर शिलाई मशीनमध्ये च्या सुईमध्ये पण अडकून कसं घालून घ्यायचं ते दाखवलं आहे. तसा किंवा असा तुम्ही उपयोग करू शकता. आणि त्याच्यावरती मी शिवून घेत आहे. आता मी शिवून घेतलं आहे. आता ते उरलेलं जॉईन करून घ्यायचं हातानं, शिलाई करून घ्यायची त्याच्यावरती सू आणि दोऱ्यानं हातानंच असं शिवून घ्यायचं. एकदम सोपे आहेत बघा. आता हे तुम्ही केसातही घालू शकता किंवा हातामध्ये स्टाईल चालले आता बघा, हातामध्ये पण घालू शकता, म्हणजे वापरू शकता. हा पण बो तयार आहे याप्रमाणे. ही पण खूप फॅशन आहे आता. मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा आणि तुम्हीही घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब पण करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.